नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत रायगड जिल्ह्यातल्या खालापूर तालुक्यातल्या खोपोली शहरामध्ये आणि खोपोली शहरामध्ये एक खूप मोठा असा सांस्कृतिक कार्यक्रम ज्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हा जो सांस्कृतिक कार्यक्रम आहे 3 दिवस चालणार आहे. जसं की महाराष्ट्राची लोकधारा या पद्धतीचे जे कार्यक्रम असतात अगदी त्याच पार्श्वभूमीवरती हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्रामधल्या विविध लोककला असतील, संगीत असेल, महाराष्ट्राचे जी काही संस्कृती आहे सर्व संस्कृतीला याच्यामध्ये सादर केलं जाणार आहे. आणि आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन तसेच सहजसेवा फाउंडेशन, अजून कुठचं आणि सह्याद्री फाउंडेशन अशा यांच्या संयुक्त विद्यमानातनं हा कार्यक्रम जो आहे तो साकारण्यात येत आहे.
सह्याद्री फाउंडेशन
उद्या दिनांक 17 जानेवारीपासून ते 17, 18 आणि 19 असा 3 दिवस हा कार्यक्रम चालणार आहे. आणि या कार्यक्रमामध्ये विविध पद्धतीचे आणखीन याच्यामध्ये आयोजनं केलेली आहेत आणि याच संदर्भात आज आपण या कार्यक्रमाच्या आयोजकांची चर्चा करणार आहोत आणि या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती त्यांच्याकडनं घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी.
एवढा मोठा कार्यक्रम घेतोय तर त्यांच्याशिवाय आपल्याला कार्यक्रमाची शोभा वाढणारच नाही. शिंदे साहेबांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे, ते वेळात वेळ काढून आपल्याकडे येणारच आहेत आणि बाकीचे इतर मान्यवरसुद्धा येणार आहेत. आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत, इतर बाकीचे मंत्रीसुद्धा आपल्याकडे या ठिकाणी येणार आहेत आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवणार आहेत. उत्सुकता सगळ्यांपर्यंत आहे. थोडासा सस्पेन्स आम्ही ठेवलेला आहे, पण नक्कीच आम्ही सोन्याचं नाणं देणार एक नक्कीच आहे. ज्या लावणी आहेत, ज्या बेस्ट ऑफ बेस्ट आहेत, मेघा गाडगे यांना आपण या ठिकाणी बोलवतो आहे की त्यांचं परफॉर्मन्ससुद्धा सध्या खूप फेमस आहे आणि सगळ्या ठिकाणी त्यांना मानवंदना आहे, त्यामुळं सगळे पाहत आता.
तर सर, सगळ्यात पहिले तर मला सांगा की हा जो आपला रायगड महोत्सव आपण जो कार्यक्रम ज्याचं आयोजन केलेला आहे, उद्यापासून हा कार्यक्रम 3 दिवस सुरू होणार आहे. तर ह्याच्यामध्ये महाराष्ट्राच्या लोककला असतील, महाराष्ट्राचं संगीत असेल, असा 3 दिवस कार्यक्रम चालणार आहे. त्या कार्यक्रमाचे पहिल्या टप्प्यामध्ये काय असणार आहे, दुसरा दिवस कसा असणार आहे आणि तिसऱ्या दिवसामध्ये काय कार्यक्रम असणार आहेत. आणि असंही कळलं आहे की विविध सिने कलाकार इथे येणार आहेत, त्याबरोबर काही राजकीय दिग्गज मंडळी यांची सुद्धा हजेरी राहणार आहे. एकनाथ शिंदे सुद्धा साहेब स्वतः येणार आहे. तर कशी रूपरेषा असेल कार्यक्रमाची?
सर्वांनाच सस्नेह नमस्कार. आमदार महेंद्र थोरवे साहेबांचं पूर्वीपासून विजन आपणा सर्वांना माहीत आहे की ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षांमध्ये त्यांनी संपूर्ण मतदारसंघाचा, कर्जत खालापूर खोपोली असेल सगळ्या मतदारसंघाचा जवळजवळ 3000 कोटी रुपये आणून जो काही निधी आणला आणि भव्यदिव्य विकास केला हा आपण सर्वांनी पाहिला असेल. परंतु त्यांच्या मनामध्ये पूर्वीपासूनच आपल्या लोककलेविषयी, संस्कृतीविषयी एक वेगळी ओढ आहे आणि त्याचंच जे काय हे भव्य दिव्य रूप आपण आज सगळे रायगड महोत्सव 2025च्या रूपाने खोपोली येथे पंत मोरेश्वर पाटणकर मैदानामध्ये बघतोय, ते त्यांच्या संकल्पनेतून अवतरलेला हा सगळा रायगड महोत्सव इथं आपल्याला दिसतोय. सह्याद्री फाउंडेशन असेल, सहज सेवा फाउंडेशन असेल आणि अर्थातच आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन असेल, हे तीनही आयोजक आणि अनेक दिलदार व्यक्तिमत्वांनी ह्याच्यात मोलाचा हातभार लावलेला आहे, विसरता कामा नये. अतिशय चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम उद्यापासून खोपोली येथे संध्याकाळी 5 वाजता सुरुवात याची होणार आहे. आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री माननीय भरत शेठ गोगावले असतील, माननीय नामदार प्रकाशजी आबिटकर असतील आणि रायगड जिल्ह्यातील 6च्या 6 आमदार इथं उपस्थित राहणार आहेत. त्यांच्या उपस्थितीत ह्या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. त्यानंतर हरिभक्तीपरायण रामदास महाराज, भाई महाराज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वारकरी संप्रदायाचा एक अनोखा कार्यक्रम, जो कदाचित महाराष्ट्रात आपण फक्त पंढरपूरच्या दिंडीमध्ये बघतो, तो प्रत्यक्ष खोपोलीकरांना, संपूर्ण रायगडवासियांना इथं ते रिंगणाचा सोहळा, वारकरी रिंगणाचा सोहळा बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्राची लोकधारा हा लोककलेचा कार्यक्रम, ज्याच्यामध्ये मला वाटतं वासुदेव, पिंगळा, गोंधळ, जोगवा, वाघ्या मुरळी, लावणी, भारूड असे वेगवेगळे लोककलेचे नृत्याचे प्रकार सादर होणार आहेत. ह्या कार्यक्रमाची उंची कुठपर्यंत गेली आहे तर शिवसूत्र मला वाटतं दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 जानेवारीचे जे कार्यक्रम आहेत त्याच्यात मिस्टर युनिव्हर्स असलेले सुहास खामकर यांचा राजवीर चित्रपटाचं प्रमोशनसुद्धा इथं आपल्याला दुसऱ्या दिवशी 18 जानेवारीला बघायला मिळणार आहे. आणि त्यानंतर कुशल बद्रिके, श्रेया बुगडे यांचा जो चला हवा येऊ द्याचा महाराष्ट्रात फेमस असलेला कार्यक्रम आहे, त्याची आपल्याला काही इथं आपल्याला सादरीकरण बघायला मिळणार आहे. आणि तिसऱ्या दिवशी सोनी टीव्हीने सुद्धा ह्या कार्यक्रमामध्ये ॲप्रोच केला आणि सांगितलं की आम्हालाही आमचे काही स्किट आणि धमाल इथं आम्हाला करायची आहे, तर त्यांच्याही हास्य जत्रेमधले निखिल बने असतील, चेतना भट आणि प्रभाकर मोरे हे असे सगळे कलाकार इथं येऊन सोनी टीव्हीचे आपल्याला प्रत्यक्ष रविवारी तिसऱ्या दिवशी म्हणजेच 19 जानेवारीला खोपोलीमध्ये बघायला मिळणार आहेत. आणि शिवसूत्र नावाचा सिनेमा जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या ह्याच्यावर बनवलेला आहे, तेही संपूर्ण कलाकार असतील, डिरेक्टर असतील, सगळे रायगड जिल्ह्यातले आहेत. अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचंही प्रमोशन चित्रपटाचं आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. सोबतच आपण जत्रेचे काही हे बघतोय, इथे पाळणे आलेले आहेत, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स इकडे आलेले आहेत. अगदी 1 लाख पुस्तकांचं ग्रंथ प्रदर्शनसुद्धा भरवण्याची खबरदारी आयोजकांनी घेतलेली आहे. अशा पद्धतीचा हा भरगच्च स्वरूपाचा कार्यक्रम आहे. मी सर्व रायगड जिल्ह्यातील वासियांना विनंती करतो की आपण येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि हा जो काही छोटासा प्रयत्न एक आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन, सह्याद्री फाउंडेशन आणि सहज सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून केला आहे, त्याच्यात आपण हातभार लावा, उपस्थिती लावून, एवढंच मी विनंती या माध्यमातून आपल्याला करतो.
साहेब, मराठमोळा कार्यक्रम म्हटला की प्रेक्षकांची अपेक्षा असते लावणी नृत्य त्याच्यामध्ये आलं पाहिजे आणि फार लावणीसाठी जो आहे तो महाराष्ट्रात क्रेज जास्ती आपल्याला पाहायला मिळतो. तर लावणी सम्राज्ञी म्हणून आपण खास असं कोणाला आमंत्रित केलेलं आहे?
मला वाटतं मेघा बुगडे ह्यांची एक लावणी सादरीकरण होतं आहे आणि अजून हां, मेघा घाडगे ह्या स्वतः लावणी नृत्य सादर करण्यासाठी येणार आहेत आणि मला वाटतं सौ सुर्वेसुद्धा दुसऱ्या दिवशी ह्या कार्यक्रमासाठी येणार आहेत लावणी नृत्य सादर करायला.
दुसरी गोष्ट अशी की असं कळतं की दर तासाला एक लकी ड्रॉ, याच्यामध्ये एक लकी विनर कुपन काढलं जाणार आहे, तर ते कसं काय असणार आहे, काय पद्धत आहे त्याची? आणि एक असं कळतं की दर तासाला एक सोन्याचं कॉईन दिलं जाणार आहे, चेन दिली जाणार आहे, तर त्याबद्दल थोडीशी माहिती सांगाल का?
माझ्याकडे आता इथं हे डिटेल. हां, बोला बोला.
आपण ह्या ह्याच्यामध्ये 17, 18, 19 ज्यावेळेस 7 वाजता जो कार्यक्रम सुरू होईल ते एक एक तासाभराने आपण ते सोन्याचं कॉईन म्हणजे एक तासाने आपण ते कुपन ओपन केल्यानंतर ज्यांना बक्षीस मिळेल त्यांना एक एक कॉईन आपण एक एक तासाभराने देणार आहोत.
लकी ड्रॉ.
जवळजवळ 4 राऊंड होतील. 4 राऊंडमध्ये आपण 3 राऊंड हे ते कॉईन दिला जाईल आणि शेवटचा जो चौथा राऊंड असेल पहिल्या दिवसाचा त्याला आपण सोन्याची चेन म्हणजे 1 तोल्याची सोन्याची चेन आपण देणार आहोत. आणि त्याचबरोबर 18 तारखेला देखील त्याच पद्धतीने आपण ते 4 राऊंड घेणार आहोत आणि ते 4 आपण म्हणजे सोन्याचे कॉईन आणि एक सोन्याची चेन असा हा दररोजचा 17, 18 आणि 19 चारही दिवस तिन्ही दिवस हा कार्यक्रमचा आपण ते म्हणजे बऱ्याचशा प्रेक्षकांना त्याचा फायदा व्हावा किंवा ते बक्षीस मिळावं हा प्रामाणिक हेतू या आयोजकांकडे केलेला आहे.
भरपूर मोठ्या संख्येने गर्दी निश्चितपणानं होणार आहे. तुमच्या आयोजनही फार सुंदर झालेलं आहे, अजूनही चालू आहे तयारी. निश्चितपणानं कार्यक्रम यशस्वी होईल. परंतु एवढ्या मोठ्या संख्येने ज्या वेळेला इथे प्रेक्षकगण येणार आहे, जसं जत्रा म्हटलं की हौशे नवशे गवशे सगळ्याच प्रकारचे लोक येत असतात, तर इथे काही विपरीत प्रकार घडायला नको याच्यासाठी काही खबरदाऱ्या घेण्यात आलेल्या आहेत? कसं आयोजन आहे एवढ्या मोठ्या संख्येला हँडल करण्यासाठी?
आपण पाहिलं असेल की आयोजक पाहिल्यानंतर 3 फाउंडेशन यामध्ये, स्वतः आमदारांचं फाउंडेशन यामध्ये काम करतो आहे, आमचं सह्याद्री फाउंडेशन काम करतो आहे आणि सहज सेवा फाउंडेशन काम करते आणि संपूर्ण आमची आयोजक टीम ही सर्वांना नियोजन वेगवेगळं दिलेलं आहे. मग पार्किंगपासून असेल, येणाऱ्या मान्यवरांपासून असेल, कलाकारांपासून असेल, त्यांना इथपर्यंत आणणं, तिथपर्यंत त्यांना सोडणं, पुन्हा या ठिकाणी जे स्टॉल असेल स्टॉलला बऱ्याचशा प्रमाणात प्रतिसाद या ठिकाणी होता. कारण हा स्वराज्याच्या रायगडमध्ये राजधानीमध्ये हा कार्यक्रम पंत पाटणकर आमच्या ह्या क्रीडांगणावरती सर्वात मोठा रायगडमध्ये हा कार्यक्रम हा होणार आहे आणि याची खबरदारी पूर्णतः आमच्या ह्या संयोजकांनी आयोजकांनी घेतलेली आहे. त्यामुळे कुठलाही ह्या ठिकाणी गालबोट लागणार नाही याची
खबरदारी आम्ही सर्व आयोजक मंडळी घेणार आहोत.
आत्ताच इथे खोपोलीचे पोलीस इन्स्पेक्टर शीतल राऊत साहेब आत्ताच येऊन गेले. पोलीस प्रशासनही अतिशय सजग आहे. ट्रॅफिकचा कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही याचीही आपण काळजी घेतोय. नगर परिषदेचं प्रशासनसुद्धा आता डेप्युटी CO Pawar साहेब आता इथं येऊन गेले, त्यांचंसुद्धा आता इथे एक ॲम्ब्युलन्सची सेवासुद्धा आपण इथं उपलब्ध ठेवणार आहोत. डॉक्टर्सची टीम, नर्सची टीम फर्स्ट एडसाठी आपण इथं उपलब्ध ठेवणार आहोत. आणि त्यानंतर अगदी फायर ब्रिगेडची गाडीसुद्धा इथं 2 गाड्या इथं अवेलेबल असणार आहेत. ती सगळी व्यवस्था आपण आयोजकांनी चोख ठेवलेली आहे. आणि तीनही फाउंडेशन इथं काम करत असले तरी मला वाटतं डॉक्टर शेखर जांभळे साहेब, नंतर दिनेश थोरवे, आमचे गणेश खानविलकर, रुपेश देशमुख आणि समीर साठे या 5 जणांची नावं मला इथं आवर्जून घ्यावी लागतील, कारण त्यांनी सुरुवातीला ही संकल्पना आमदार साहेबांसोबत बसून डिस्कस करून ही इथपर्यंत रेटण्याचा म्हणजे हे अक्षरशः खूप मोठं शिवधनुष्य उचलण्यासारखं होतं आणि ते त्यांनी पेलून दाखवले. अर्थातच आम्ही आमचा सगळ्यांचा खारीचा वाटा त्याच्यात आहे हे मी नाही म्हणणार नाही, सगळ्यांच्या प्रयत्नातून हे घडतंय, पण ह्या 5 जणांची नावं मला उल्लेखनीय उल्लेख आवर्जून उल्लेख करावा असं वाटतं.
खोपोलीकरांना या कार्यक्रमासाठी आपण आपल्यामार्फत किंवा आमदार महेंद्र शेठ थोरवे फाउंडेशन आणि जे काय आपण सर्व आयोजक आहात त्यांच्यामार्फत काय आवाहन कराल?
नाही, आपल्याला ह्या ग्राउंडवर ऐतिहासिक असं ग्राउंड आहे, कारण पंत पाटणकर ग्राउंड हे माझ्याप्रमाणे त्या ऐतिहासिक हा तिसरा कार्यक्रम या ग्राउंडवर मोठा होतो आहे. 1980 साली या ठिकाणी महाराष्ट्राचं कुस्तीगीर परिषद झाली आणि ती संपूर्ण महाराष्ट्रात एक नंबरची बसवी झाली. त्याच्यानंतर माझ्या त्याप्रमाणे 2019मध्ये या ठिकाणी स्वच्छतेवरती कार्यक्रम झाला आणि हजारो महात्मा गांधी या ठिकाणी तयार केलं. माननीय कलेक्टर साहेब त्या कार्यक्रमाला होते. आणि आजचा हा तिसरा कार्यक्रम की ज्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपली संस्कृती या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राला नवीन पिढीला दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम करत असताना, नियोजन करत असताना त्या ठिकाणी नियोजनमध्ये काही प्रॉब्लेम होतील, परंतु सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम अत्यंत चांगल्या पद्धतीने पार पडेल असं आम्हाला वाटतं. यातमध्ये सर्व सहभागी आहेत, पोलीस खातं असेल, नगरपालिका असेल, आमची सर्व टीम असेल, आमचे सर्व ज्येष्ठ सहकारी असतील आणि या मंडळाचे ते अधिकारी, हे सगळं असल्यामुळं आणि सगळ्यांना या कार्यक्रमाची उत्सुकता असल्यामुळं हा कार्यक्रम निश्चितपणे चांगल्या प्रकारे होईल.
एकंदरीत आता जी पण पूर्ण तयारी झालेली आहे आणि ज्या पद्धतीने जाहिरात देखील झालेली आहे, चर्चेचा विषय देखील झालेला आहे, काय वाटतं आपल्याला एकूण कितीच्या संख्येने उद्यापासून लोक येतील इथे आणि किती रिस्पॉन्स मिळेल खोपोलीकरांकडनं किंवा तालुक्यातनं?
खरं तर खोपोलीकरांच्या वतीने मी आमदार साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी हा एवढा मोठा कार्यक्रम खोपोलीवासियांना ची जी पर्वणी दिली त्याबद्दल खरंच त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि मला असं वाटतं की खूप बऱ्याच दिवसांनी एवढे TV कलाकार या खोपोलीमध्ये आपल्या त्यांचा कार्यक्रम आपल्या खोपोलीकरांना मिळणार आहे बघायला.
तर माझ्या मते 5 ते 10 हजाराचं रोजचं क्राऊड इथं राहू शकतं. पंकज पाटील साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सर्व शासकीय जी टीम आहे त्यांच्याशी समन्वय साधून सर्व प्रकारची यंत्रणासुद्धा चांगल्या प्रकारे इथे राहणार आहे. तरी माझी सर्वांना, खोपोलीकरांना आणि खालापूरवासियांना, कर्जत खालापूर दोन्ही मतदारसंघातल्या लोकांना विनंती आहे की इथला या कार्यक्रमाचा चांगला लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त इथल्या लोकांचा उत्साह वाढवावा अशी मी त्यांना विनंती करतो.
मतदारसंघ.
तर एकंदरीत मित्रांनो, आपण आयोजकांकडनं या कार्यक्रमासंदर्भात संपूर्ण माहिती घेतलेली आहे आणि अतिशय दर्जेदार असा हा कार्यक्रम होणार आहे. तर कर्जत खोपोली, कर्जत खालापूर तालुक्यातील सर्व जनतेला आमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आणि सर्व आयोजकांच्या माध्यमातून आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या दर्जेदार कार्यक्रमाचा आपण लाभ घ्यावा. धन्यवाद.